सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. शारदीय नवरात्र महोत्सवानिमित्त सर्व प्रेक्षकांना मनपूर्वक शुभेच्छा. या नवरात्रीनिमित्त आम्ही समाजातील विविध क्षेत्रामध्ये आपल्या कार्याने आपली छबी उमटवणाऱ्या नवदुर्गांचा सन्मान सोहळा साजरा करत आहोत. त्यांचे अनमोल असे मार्गदर्शन आपल्यासाठी घेऊन येत आहोत. या मुलाखतीच्या शृंखलेला गौरव स्त्री शक्तीचा सन्मान नवदुर्गेचा या कार्यक्रमात तुमच्या सर्वांचं स्वागत. आज आपल्या महाराष्ट्राच्या स्टुडिओमध्ये आशा पाटील मॅडम आलेले आहेत. आशा पाटील मॅडम या ग्राहक संरक्षण समितीच्या राष्ट्रीय अध्यक्ष आहेत. या आपल्या कार्याबद्दल आपणास माहिती देणार आहेत. मॅडम, तुमचं स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्ते नमस्ते. अ, आपली ग्राहक रक्षक संघटना भारत सरकार नोंदणीकृत आहे सर, आणि संपूर्ण भारतभर आमच्या संस्थेद्वारे जागो ग्राहक जागोची संकल्पना आम्ही घेऊन संपूर्ण भारतभर जनजागृती ग्राहकापर्यंत पोहोचवत आहोत. त्यांच्या ज्या केसेस अडीअडचणी त्यांच्याद्वारे आमच्या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या द्वारे प्रत्येक जिल्ह्यात आमचे संघटनेचे पदाधिकारी असतात, त्या पदाधिकाऱ्यांच्या द्वारे संपूर्ण भारतभर आम्ही हे कार्य करत असतो. आणि त्याचे कार्य करत असताना बऱ्याच अडचणी येतात, केसेस लढल्या जातात. त्यासाठी आम्हाला केसेसद्वारेही आम्हाला पोलीस स्टेशन पासून ग्राहक न्यायालयापर्यंत आम्हाला पोहोचावं लागतं.
बरं, तुम्ही ग्राहक संरक्षण समिती या नावाने काम करतात, तर हेच क्षेत्र का निवडलं तुम्ही? ग्राहक संरक्षण क्षेत्रच का निवडलं?
हा, मी मूळची सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्रातली. असंच लहानपणापासूनच राजकारणी वगैरे असं थोडं होतं. नात्यामध्ये आर आर पाटील गृहमंत्री यांची मी भाची लागते, त्यामुळे संपूर्ण राजकारण समाजकार्य हे माझ्या रक्तात थोडंफार भिनलेलं होतंच. त्याच्यानंतर मग मी पोलीस म्हणून काही वर्ष कॉन्स्टेबल म्हणून कार्यरत राहिले. पण कार्य करत असताना कधी शरीराच्या पण व्याधी लागतात, तशा मला दोन हजार सतरा मध्ये अटॅक आला, एन्जिओप्लास्टी झाली, अनेक आजारांनी ग्रस्त होऊन त्याच्यानंतर मी व्ही आर एस घेऊन समाज कार्याला सुरुवात झाली. अहिल्याबाई होळकर पुरस्काराने मी सन्मानित आहे शासनाच्या. त्याच्याबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून तीनशे सत्तरावरून जास्त पुरस्कार मी घेतलेले आहेत.
पण पुरस्कार घेत असताना मला वाटायचं कुठंतरी त्या व्यक्तीपर्यंत, त्या तळागाळातल्या व्यक्तीपर्यंत मी पोचावं, म्हणून मी जवळजवळ आठ ते दहा संस्था, संघटना, मानवाधिकार, ग्राहक पंचायत अशामधून मी काम केलं. अनुभवातून शिकत शिकत वाटलं आता कुठं थांबून आपण स्वतः लढावं, म्हणून स्वतः संस्था निर्माण केली. आणि संस्था नॉर्मल संस्थापेक्षाही वेगळं काहीतरी करायचं होतं मला, म्हणून मी ग्राहकांच्यासाठी, ग्राहकांच्या कल्याणासाठी पाऊल उचललं. आणि अत्यंत खेडेपाड्यात सर, माझा अभिमान म्हणून संस्थेचा सांगत नाही, तीन तालुके मी दत्तक घेतलेत ग्राहकांच्या कल्याणासाठी, त्यामध्ये एक सुरगाणा तालुका आहे.
कसं आहे, शरीर शुद्ध राहण्याकरिता पित्ताची आवश्यकता असते, एखादं काम करायचं तर चित्ताची आवश्यकता असते, परंतु हा गाडा ओढण्यासाठी वित्तही लागतं.
हो,
तर या तुमच्या सामाजिक कार्यामध्ये जी लागणारं आर्थिक पाठबळ आहे ते कुठून उभं राहतं?
हा, आर्थिक पाठबळ म्हणलं तर सर सुरुवातीला माझ्या सेविंग्स, माझ्या घरातूनच मी सुरुवात केली. सपोर्ट मिस्टरांचा भरपूर होता. संस्था उभा करायला आपल्याला माहीतच असेल की भरपूर पैसा लागतो. नॉर्मल संस्था उभी करणं आणि संघटना, संघटना म्हणजे एकाच ध्येयासाठी असंख्य लोकांनी एकत्र येऊन समूह बनतो, त्याला संघटना म्हणतात. ती संघटना उभा करण्यासाठी स्वतः तर पहिलं घरातूनच घालत गेले. त्याच्यानंतर काही प्रतिष्ठित लोक संस्थेद्वारे संस्थेत जुडायला लागली, पदाधिकारी जुडायला लागले, त्यांच्याकडून सभासद फी, त्यांना त्या सभासद फी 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 मधून नियुक्ती कार्ड, I D पत्र याचं वाटप, कार्यक्रम, जनजागृती, प्रत्येक खेडेगावात जाऊन आम्ही हे कार्यक्रम करत असतो. त्यातूनच ते पैसा रोलिंग होतो. आता होत आहे की मला इंटरनॅशनल कदाचित फंडिंग ही चालू होऊ शकतं चांगलं काम करण्यामागे, आणि देवा मातेची कृपा राहील नक्कीच की ते मला मिळेल याची मला गॅरंटी आहे. माझ्या कामानं, आपल्या संस्थेतल्या कामानं. संस्थेतले पदाधिकारीही खूप आमचे राष्ट्रीय हुशार आहेत, कर्तबगार आहेत, त्यामुळे आज मी पुढे आहे, पुढे चाललेली आहे. कारण पाठीमागं बळही लागतं. आणि आजपर्यंत तुम्ही ऐकलं असेल, एका स्त्रीच्या मागे, पुरुषाच्या मागे स्त्रीचा हात हात असतो, पण नक्की माझ्या मागे संपूर्ण माझ्या राष्ट्रीय कमिटीचा हात आहे आणि त्यामुळेच ही ग्राहक संघटना मी चालवत आहे.
अंदाजे किती वर्षापासून आपण ही संघटना चालवत आहात?
असं स्वतःची तर दोन वर्ष झालं, परंतु अशा संघटनातून कमीत कमी दहा वर्षापासून मी कार्यरत आहे.
दोन वर्षामध्ये आता पुढील पाच वर्षाकरिता ग्राहक संरक्षणासाठी आपण कसल्या प्रकारची बांधणी करत आहात?
हम्म. हा, छान प्रश्न विचारला सर. आपल्याला आपलं पुढचं ध्येय, उद्दिष्ट काय आहे हे आपण आधीच, जसं आपण भविष्य काळामध्ये आपण काय करणार आहे, घर बांधणार आहे, काही करणार आहे, असं आपण हे करतो. पण मी ग्राहकांच्यासाठी एक Aplamaharashtra या न्यूज चॅनलद्वारे सर्व जनतेला महाराष्ट्रापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचेल, वृत्तपत्र पोहोचेल, तर मी याच्याद्वारे आपल्याला सर्वांना सांगू शकते. ध्येय असते प्रत्येक गावात, गाव तिथे पद पदाधिकारी, गाव तिथे ग्राहक संरक्षण संघटना, ग्राहक रक्षक, रक्षक म्हणून आमचे संस्थेचे पदाधिकारी नक्कीच काम करतील. आणि एकच ध्येय आहे की ही संघटना मी इंटरनॅशनल लेवलला पोहोचवावं, हे माझं ध्येय आहे.
जे सभासद आपल्या संस्थेला जोडले जातात, काय असतं, गाडी सर्वजण चालवतात किंवा लायसन काढून देणारे एजन्सीज पण असतात.
हम्म. हो,
आज जर आपल्या महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर संस्थाच आणि संघटनांचा सुळसुळाट आहे.
येस येस, बरोबर बोलला.
आज ह्युमन राईट्स असेल, कंझ्युमर कोर्ट असतील किंवा अँटी करप्शन असतील, अशा विविध नावाने वेगवेगळ्या ठिकाणावरनं काही संस्था संघटना इथे फिरतात. हजार पाचशे रुपये त्यांच्याकडून सभासद फीस घेतली जाते, परंतु जे नॉलेज त्यांना पाहिजे, जो अभ्यास त्यांना पाहिजे त्या विषयाचा, तो अभ्यास त्यांच्याकडे प्रॉपर नसतो.
हो हो, हम्म, छान प्रश्न. हम्म,
तर जे सभासद तुमच्याकडे जोडले जातात त्यांच्या अवेअरनेससाठी, त्यांच्या एज्युकेशनसाठी तुम्ही कशा प्रकारचे कन्सेप्ट राबवता?
खूप छान प्रश्न विचारला आणि माहितीपूर्वक, कारण माझे ही पदाधिकारी पाहणारच आहेत. माझ्या पदाधिकाऱ्यांना संघटनेच्या प्रत्येक तीन महिन्याला त्यांच्या जिल्ह्यात आम्ही ग्राहक संरक्षण समिती म्हणजे ग्राहक रक्षक समितीच्या द्वारे आम्ही कार्यशाळा आयोजित करतो. त्या कार्यशाळेमध्ये अन्न भेसळ प्रयोग, त्याच्यानंतर ग्राहक न्यायालयाचे जे जज असतात आमचे, त्या प्रत्येक प्रत्येक जिल्ह्यात एक ग्राहक न्यायालय असतं, तिथं जज असतात. त्या जज साहेबांना किंवा त्यांच्या वकिलांना बोलवून आम्ही ग्राहकांच्या विषयी माहिती देत असतो. आणि कार्यशाळेला प्रत्येक पदाधिकारी या कार्यशाळेमध्ये शिकूनच जातो. पुढं त्याची तो आपल्या पदाधिकाऱ्यांना, खाली ज्या ऍड केलेल्या पदाधिकाऱ्यांना, सभासदांना त्यांना ते महत्व पटतं. आणि अशा प्रकारे संघटनेत पदाधिकारी जोडले जातात. पदाधिकारी जोडण्याचं कारण एकमेव संघटना असेल की महाराष्ट्रात ग्राहकांची मी पहिली अभिमानाने सांगते, पहिली संस्थापक अध्यक्ष आहे, ते पण राष्ट्रीय. का जुडतात सभासद? की त्यांना ज्ञान देणं महत्वाचं असतं. तुम्ही जो प्रश्न खूप सुंदर मला वाटतं माझ्या सभासदांच्या वतीनं विचारला असावा, परंतु खूप सभासद असे असतात की पहिलंच विचारतात की आम्हाला याच्यापासून काय फायदा. मग मी तर मी त्यांना या मुलाखतीद्वारे पोहोचवते. आपण समाजात जेव्हा येतो तेव्हा समाजाचं काहीतरी देणं लागत असतो, तेच देण्या स्वरूपात आपण काम करत असतो. आणि हो, आपल्याला काम करत असताना कुणी संस्थेला एखाद्याची जर आपण मोठा अधिकारी असो किंवा रेराच्या केसेस असो, बिल्डर असो किंवा छोट्या मोठ्या केसेस असो, त्या स्वरूपात आम्हाला मानधन मिळतं की काम केल्यानंतर, पण आम्ही कुणाला प्रत्यक्षात पैशाची मागणी करत नाही, ते आम्हाला अनुदान मिळतं, त्याच्याहून ही संघटना आम्ही चालवत असतो. आणि संपूर्ण महाराष्ट्रभर चार आमचे ऑफिस आहेत सर आता सध्या एक दीड वर्षात, आणि चांगल्या जागी आहेत.
ग्राहकामध्ये दोन प्रकार असतात, एक विजेबल आणि एक इनविजेबल.
हम्म.
विजेबल जे असतात ते एखाद्या दुकानातून एखादी वस्तू खरेदी करतात किंवा दिसणारी गोष्ट जी असते, स्थावर असेल, स्थावर जंगम मालमत्ता असेल किंवा काही प्रोडक्ट असतील.
हा.
परंतु आज जर बाजारामध्ये विचार केला तर ऑनलाईन स्कॅम म्हणजे ऑनलाईन ग्राहकांची खूप मोठ्या प्रमाणात फसवणूक होते.
हा.
तर याच्यासाठी आपल्या ग्राहक संरक्षण समितीच्या वतीने सायबर सेलच्या पार्श्वभूमीवर काही उपाययोजना राबवल्या जाणार आहेत का?
हा. हो, नक्कीच. ऑनलाईनद्वारे जे स्कॅम होत असतात, मी तर सर्वात प्रथम ग्राहकांना येणाऱ्या दिवाळी दसऱ्याच्या मुहूर्तावर आपल्या एरियात, आपल्या मार्केटमध्ये, आपल्या शहरामध्ये जिथं असेल दुकानदाराकडे जाऊन तुम्ही खरेदी करावी अशी मी विनंती पण करत आहे, कारण तिथं फसवणूक नसते. आणि ज्या वेळेला आपण ऑनलाईन खरेदी करतो, प्रोडक्ट डॅमेज, पैसाचा प्रॉब्लेम आणि असंख्य असं स्कॅम उघडल्यानंतर प्रोडक्ट वेगळा, क्वालिटी खराब, यासाठी आपण कुठे झगडणार? तो अक्षरशः असे असेही आमच्याकडे ग्राहक येतात की असे ऑनलाईन द्वारे फ्रॉड झालेले असतात. काहींचे शंभर रुपयाचा दोनशे रुपये झालेलं असतं, तो काय बोलतो जाऊ दे माझे एवढंच गेले, परंतु टीव्ही, मोबाईल अशा प्रकारचे घेतले जातात. त्यावेळेला मला ग्राहकांना विनंती आहे, ते तुम्ही व्यवस्थित जपून ठेवा, घेताना व्हिडिओ काढा आणि व्हिडिओ काढलेला जर आमच्याकडे केस द्यायची असेल तर तुम्ही केस आमच्याकडे देताना तो संपूर्ण प्रूफ आम्हाला द्या, आम्ही नक्कीच कंपनीकडे लढू आणि तुम्हाला त्याच्या मोबदला आणि तुमची जे प्रोडक्ट एक्सचेंज आहे त्याच्यातही मदत करू. परंतु शक्यतो आपल्या एरियातून, आपल्या दुकानदाराकडून सामान घ्यावे अशी माझी विनंती आहे. ऑनलाईन फसवेगिरीला कोणीही फसवू नका.
एक शेवटचा प्रश्न मॅडम, लहान तोंडी मोठा घास, कोणी निंदा कोणी वंदा आणि समाजसेवा हाच माझा धंदा असं ब्रीदवाक्य घेऊन फिरणारी बरीच समाजकंटक मंडळी समाजसेवेच्या नावाखाली लोकांची फसवणूक करताना लुबाडताना दिसत आहे.
हो, नक्कीच.
तर ज्यांची लुबाडणूक होते, फसवणूक होते, हे सुद्धा एक प्रकारचे ग्राहकच असतात.
ग्राहक ज्यांची हा
आपली समिती त्याच्यासाठी काय उपाययोजना करणार आहे?
हो, उपाययोजना करणाऱ्या म्हणजेपेक्षा चालू आहेत अशा प्रकारच्याही केसेस भरपूर प्रमाणात आहेत. काही केसेस ओपन करून बोलून दाखवू शकत नाही, काही केसेस पण भरपूर प्रमाणात असे जे लोक त्रास देतात, एकमेकांना त्रास देतात, निंदा करतात, त्याचं तुम्ही आम्हाला प्रूफ द्या, व्हिडिओ द्या, आम्ही त्यांचं नक्कीच त्याच्यावर चारशे बीसी किंवा आम्ही त्याच्यावर केसेस प्रकारे किंवा मानधन जे बोलतो ना आपण त्यांचं, हा
आपण त्यांना तथाकथित समाजसेवक असं संबोधूया, पर्टिक्युलरली आपण कोणाचं नाव नाही घेणार आहेत, परंतु समाजामध्ये जर आपण पाहिलं तर आपल्या आजूबाजूच्या परिसरात जरी तुम्ही पाहिलं की चार दोन संस्था संघटना स्वयंघोषित.
हा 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 स्वयंघोषित असतात. अशा संस्थांना सर मी तर म्हणते काम करू.
हा, आज तुम्ही ग्राहक संरक्षण ग्राहक संरक्षण समितीचं एवढं मोठं नेटवर्क तुम्ही उभा केलं आहे. एकंदरीत पाहिलं असेल की एकोणीसशे त्र्याण्णव ला राष्ट्रीय मानवी हक्क आयोगाची भारतामध्ये स्थापना झाली. एकोणीसशे पंचेचाळीस ला दुसऱ्या जागतिक दुसऱ्या महायुद्धानंतर मानवाधिकार आयोगाची जागतिक लेवलवरती जी आजही एकशे पंचवीस एकशे चाळीस देशामध्ये जवळपास ते संघटन काम करते.
मान मान हा हा हो हो संघ
मग ते ज्यावेळेस आपल्या इकडं आलं त्यावेळेस उत्तर प्रदेश असेल, पश्चिम बंगाल असेल, जम्मू काश्मीर असेल, हिमाचल प्रदेश असेल, अशा ठिकाणच्या काही संस्था आपल्याकडे लँड झाल्या.
हो
त्याचं नाव होतं human rights, anti corruption, consumer forum, अशा विविध वेगवेगळ्या नावाखाली ते आल्या.
हा हा
तर आता तुम्ही राष्ट्रीय लेवलला काम करताय, आपण स्वतः राष्ट्रीय अध्यक्ष आहात, आपण देशभराचा तर विचार करतच आहात, परंतु महाराष्ट्रामध्ये या सगळ्या गोष्टीचं पीक खूप जोरात आहे.
हो
तर या सगळ्यावरती पायबंद घालण्यासाठी आपण काय उपाययोजना करणार आहात?
नक्कीच. जो ही संस्था खोलतो हा
लोकांना आमिष दाखवून भरमसाठ फीस घेतली जाते त्यांच्याकडून.
फीचा फीस तर सोडा सर, फीज हजार, अकराशे, पंधराशे, दोन हजार, परंतु त्या पदाधिकाऱ्याकडून छोटा मोठा आकारून त्यांच्याकडून तसे कार्यक्रम आहे, आमचा हा कार्यक्रम घ्यायचा आहे, दहा हजार पंधरा हजार अशा स्वरूपात ही लोक काम करत आहेत. आणि तसे प्रूफ आले की लढण्यासाठी
आज जर विचार केला मॅडम तर नाशिक, आपण नाशिक पुरतं बोलूया, नाशिकमध्ये जवळपास दोनशे सत्याऐंशी संघटना सध्या काम करत आहेत.
हो हो हो
मागील एक दोन तीन महिन्यापूर्वी आम्ही जो डाटा अनालिसिस केला त्याच्यामध्ये दोनशे सत्याऐंशी पेक्षा जास्त.
तीनशे तीन मी माझ्याकडे संस्थाचे अध्यक्ष आहे, मी तीनशे तीन घेतलेले आहेत मी.
तर या संघटनांचे कुठे कार्यालय नसतात, त्यांचं काही व्यवस्थापन नसतं.
हा
जो संस्थापक अध्यक्ष असेल, जो जिल्हाध्यक्ष असेल, तो कुठेतरी अशिक्षित असतो, त्यालाच त्याचं ज्ञान नसतं.
अशिक्षित असतो.
तर या सगळ्यावरती धर्मादाय कमिशनर असतील किंवा आयोगाच्या माध्यमातून काहीतरी निर्बंध आणून जनसामान्याची जी होणारी पिळवणूक आहे ती थांबवण्यासाठी आपली काय उपाययोजना असेल?
नक्कीच आपल्याद्वारे या संस्थांच्या सर्व अध्यक्ष संस्थापकांना आणि जे तुम्ही छोट्या मोठ्या संस्था तुमचं ध्येय उद्दिष्ट करा, स्वतःसाठी उपयोग करून घेऊ नका. माझ्या मते लोकांना त्याचा उपयोग झाला पाहिजे आणि एकमेकाचे हेवेदावे करत बसण्यापेक्षा आपण कशा रीतीने लोकांपर्यंत पोहोचतो. जे का रंजले गांजले त्याशी म्हणे आपुले, तोच साधू ओळखावा देव चेतेची जाणावा. अशा पद्धतीने आपण जर प्रत्येक संस्थांनी एकमेकासाठी लढून काम केलं आणि एकत्र येऊन जरी काम केलं तरी सुद्धा मला वाटते भरपूर पुढे जाऊ शकतो आपण. आणि एकमेकाचे पाय खेचण्यापेक्षा अशा संस्था खूप झालेल्या आहेत. मला वाटतंय या संस्थांच्या पेक्षा वेगळं काहीतरी माझं अस्तित्व आहे, कारण माझं जे काम आहे तेच वेगळं आहे आणि त्याच्यात जर काही होत असेल तर नक्कीच संस्थाधारकांनी माझ्याकडं कंप्लेंट कराव्यात. कुणाला काही प्रॉब्लेम असेल, संस्थांना पण असतो प्रॉब्लेम असतात, बिल्डरांना पण प्रॉब्लेम असतात, मोठ्यातल्या मोठ्या वरिष्ठ पोलीस ऑफिसरांनाही प्रॉब्लेम असतात सर, कुणालाही प्रॉब्लेम आम्ही करू शकतो. ॲड ॲज अ मीडिएटर म्हणून आम्ही ग्राहक न्यायालयामध्ये काम करत असतो, ग्राहकांच्या आणि न्यायालयाच्या मध्ये मीडिएटर म्हणून काम करत असतो. काम करत असताना आम्हाला नक्कीच त्रास होणार आहे, तुम्ही बोलल्याप्रमाणे निंदाही होणार आहे. उच्च लेवलला काम करायचं आहे आणि एक स्त्री असल्यानंतर काही नाही जमलं असे उद्योग लोक असतात. स्त्री जेव्हा काम करते आणि आज नवदुर्गाच्या ह्याच्यामध्ये मी सांगते नवदुर्गा म्हणून जेव्हा स्त्री काम करत असते ना, तिला जेव्हा काहीच त्यांच्याकडे ऑप्शन नसतो त्यावेळेला त्यांच्याकडे असतं एक की तिच्या चारित्र्यावर शिंतोडे मारा. परंतु ती दुर्गा आजच्या ह्याच्यात सांगते, कोणत्याही तुमच्याकडे आलेल्या नवदुर्गा तुम्ही जो सन्मान करत आहे, खरोखर तुमचं मनापासून तुम्ही जे राबवत आहे, मनापासून ग्राहक रक्षक संघटनेच्या वतीने संपूर्ण राष्ट्रीय पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपलं अभिनंदन आणि धन्यवाद मानते सर.
खूप खूप धन्यवाद मॅडम. अगदी अनमोल अशी आणि सर्वांना उपयुक्त असणारी माहिती आमच्याकडून मिळाली. आपल्या माध्यमातून प्रत्येक दुर्गेच्या प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये दुर्गा जागृत होईल आणि आपल्याकडून आपल्याकडून मिळालेल्या अनमोल माहितीचा ते आदर्श ठेवून पुढे चालतील.
येस,
आपण स्टुडिओत आलात त्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद. जय माता दी.